C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील पारंपरिक हरिनाम सप्ताह सोहळ्याची आज काल्याने सांगता उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. परमपूज्य कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं तसेच कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं दरवर्षी आयोजित होणाऱ्या या सप्ताहात यंदाही हजारो भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सप्ताहाचे सातही दिवस अखंड हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, भजन, जागर, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गावात आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं होतं. अंतिम दिवशी काल्याने रा रागातील हरिपाठानं सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी परिसर दिंड्यांच्या घोषात, टाळ मृदुंगांच्या निनादात आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषानं निनादला. सांगता सोहळ्याच्या निमित्तानं सकाळी पालखी मिरवणूक, महाप्रसाद, सामुदायिक भजन आणि कीर्तनाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नामप्रसिद्ध कीर्तनकारांनी भाविकांना आध्यात्मिक आनंद मिळवून दिला. कार्यक्रमास पंचक्रोशीतील हजारो भाविक उपस्थित होते. महिला वर्गाचा उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षणीय होता. स्वयंसेवकांच्या साह्यानं संपूर्ण सोहळा शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडला. सप्ताहाच्या यशस्वी आयोजनासाठी कुंडले महाराज सप्ताह समिती, ग्रामस्थ, युवक मंडळी आणि महिला वर्ग यांनी परिश्रम घेतले. सोहळ्याच्या सांगतेनंतर पुन्हा भेटू हरिनामाच्या सप्ताहात असा निर्धार करत भक्तांनी समाधानाने निरोप घेतला. विनोद शिंगे, कुंभोज.